नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, your online Guruji YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळ हा घटक समजून घेणार आहोत. जर आणखीनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनाला क्लिक करा व त्यासमोरील बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. चला तर मग पाहूयात वर्तुळ म्हणजे काय. तर या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण त्रिकोण, चौकोन, चौरस, आयत या भौमितिक आकृत्यांची ओळख करून घेतलेली आहे. तर आता आपण या व्हिडिओमध्ये वर्तुळ या भौमितिक आकृतीची ओळख करून घेणार आहोत. तर वर्तुळ म्हणजे काय? समजा हा एक प्रतल आहे. आता या प्रतलावर असंख्य असे बिंदू असणार आहेत. समजा हे काही असे असंख्य असे बिंदू आहेत आणि मी जेव्हा यापैकी एखाद्या बिंदूला काय करतो, एखाद्या बिंदूला गृहीत धरतो. समजा त्या बिंदूला मी हा ओ असा नाव दिला आणि या बिंदूपासून समान अंतरावर असणारे जे बिंदू आहेत त्या बिंदूंचा संच मी काय करतो, काही म्हणजे कारणासाठी गृहीत धरतो. समजा या ओ या बिंदूपासून समान अंतरावरचे समजा दोन सेंटीमीटर असा मी एक किंवा एक मी अशी दोरी घेतो, दोन सेंटीमीटर त्यामध्ये अंतर घेतो आणि त्या दोन सेंटीमीटर म्हणजे या बिंदूपासून दोन सेंटीमीटरवर असणारे जे सर्व बिंदू आहेत त्या सर्व बिंदूंचा जो संच असणार आहे त्यांना मी काय करणार आहे, जोडून घेणार आहे. म्हणजे तेवढ्याच अंतरावर असणाऱ्या बिंदूंचा संच मी काय करतोय, जोडून घेतोय. म्हणजे एखाद्या बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंचा संच जेव्हा आपण जोडून घेतो आणि ते जोडून घेतल्यानंतर जी आकृती आपल्याला मिळते त्या आकृतीला वर्तुळ असे म्हणतात. वर्तुळ कशाला म्हणतात? एखाद्या बिंदूपासून समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंचा संच किंवा समान अंतरावर असणाऱ्या बिंदूंना जेव्हा जोडलं जातं तेव्हा तयार होणारी जी आकृती असते ती आकृती म्हणजेच वर्तुळ असते. मग ज्या बिंदूपासून समान अंतर मोजलेलं आहे त्या बिंदूला त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू असे म्हणतात. तर मग समजा ही आकृती गृहीत धरली तर ओ हा आपण केंद्रबिंदू धरला होता. आता याला केंद्रबिंदू का म्हणायचं आहे, कारण ओ या बिंदूपासून आपण दोन सेंटीमीटर अंतर धरलं होतं आणि दोन सेंटीमीटर अंतरावरील सर्व बिंदूंना आपण काय केलं होतं, जोडलं होतं आणि जोडून तयार झालेली जी आकृती म्हणजेच वर्तुळ होता, त्या वर्तुळाचा केंद्रबिंदू आपण कुणाला म्हणले, ओ या बिंदूला म्हणले. तर हा झाला केंद्रबिंदू. त्यानंतर केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू या दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला काय म्हणतात? त्रिज्या असे म्हणतात. मग आता या केंद्रबिंदूपासून वर्तुळावरील कोणतेही बिंदू, मग अशा प्रकारे आपण वर्तुळावर जेवढे बिंदू आहेत त्या सर्व बिंदूंना काय करू शकतो? जोडू शकतो. आणि मग हा वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी ही जी रेषा असणार आहे त्या रेषेला आपल्याला त्रिज्या असे म्हणायचे आहे. मग अशा प्रकारच्या वर्तुळाला असंख्य त्रिज्या असू शकतात. मग केंद्रबिंदू म्हणजे काय हे आपण पाहिलं, त्रिज्या म्हणजे काय हे आपण पाहिलं. आता पाहूयात जीवा. जीवा म्हणजे काय? तर पहा, जेव्हा आपण पाहिलं की वर्तुळावर अनेक बिंदू असतात, असंख्य असे बिंदू असतात. जेव्हा वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू, समजा मी असे वर्तुळावर काही बिंदू काढलोय, जेव्हा वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडले जातात, वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला जीवा असे म्हणतात. जीवा कशाला म्हणतात? ते वर्तुळावर जे दोन बिंदू असतात त्या कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला जीवा असे म्हणतात. आता या आकृतीमध्ये जर आपण पाहिलं तर ए बी ही काय आहे? जीवा आहे. जर आपण सी डी ही देखील काय आहे? जीवा आहे. का? कारण सी हा वर्तुळावरील बिंदू आहे, डी हा देखील वर्तुळावरील बिंदू आहे आणि या दोन बिंदूंना जोडणारी ही जी रेषा आहे तिला काय म्हणायचं आहे? जीवा म्हणायचं आहे. त्यानंतर पी आर, पी आर जर आपण पाहिलं, पी हा देखील वर्तुळावरचा बिंदू आहे, आर देखील वर्तुळावरील बिंदू आहे. या दोन बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजेच जीवा, पी आर देखील जीवा आहे, पी क्यू हा देखील जीवा आहे. जर आपण हा बघितला तर बी क्यू ही देखील जीवा आहे. म्हणजे वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजेच वर्तुळाची जीवा असणार आहे. मग वर्तुळावर असंख्य बिंदू असतात आणि त्या असंख्य बिंदूपैकी कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा म्हणजे जीवा. मग जीवा देखील वर्तुळाच्या असंख्य असणार आहेत. अशा प्रकारे अनेक जीवा आपण त्या वर्तुळावर काढू शकतो. कशाही प्रकारच्या अशा जीवा आपण त्या वर्तुळाला काढू शकतो. म्हणजेच वर्तुळाला असंख्य अशा जीवा असतात. आता या जीवापैकी सर्वात मोठी जी जीवा असते ती असते वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाणारी. वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाणारी जी जीवा असते ती सर्वात मोठी जीवा असते. हे झालं जीवा. आता पाहूयात व्यास म्हणजे काय. केंद्रबिंदू म्हणजे काय हे आपण पाहिलं, त्रिज्या म्हणजे काय हे आपण पाहिलं, जीवा म्हणजे काय हे आपण पाहिलं. आता आपल्याला पाहायचं आहे व्यास म्हणजे काय, व्यास कशाला म्हणतात. तर पहा, आपण पाहिलं की वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी रेषा त्याला त्रिज्या आपण म्हणतो.
वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू यांना जोडणारी रेषा त्याला आपण जीवा म्हणतो. मग व्यास कशाला म्हणतात? तर वर्तुळाच्या कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूतून जाते त्या रेषेला काय म्हणतात? व्यास असे म्हणतात. आपण जर या ठिकाणी पाहिलं तर ए बी ए बी ही जीवा आहे कारण ती वर्तुळावरील ए आणि बी या दोन बिंदूंना जोडते. पण त्याचं जर निरीक्षण केलं आपण तर ती जी रेषा आहे ती कुठून जात आहे? वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जात आहे. मग जी जीवा वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाते त्याला व्यास असे म्हणतात. म्हणून ए बी ही काय आहे? व्यास आहे. रेषा ए बी ही काय आहे त्या ठिकाणी? व्यास आहे. जर आपण दुसरं उदाहरण घेतलं तर पहा पी क्यू. आता या ठिकाणी वर्तुळावरील बिंदू आहे पी आणि या ठिकाणी वर्तुळावरील बिंदू आहे क्यू. आता या दोन बिंदूंना पी क्यू ही रेषा जोडलेली आहे आणि ती कुठून गेलेली आहे? वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून गेलेली आहे. मग जेव्हा वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा जी केंद्रबिंदूतून जाते त्याला वर्तुळाचा व्यास असे म्हणतात. मग या ठिकाणी पी क्यू हा देखील काय आहे? त्या वर्तुळाचा व्यास आहे. म्हणजे आत्ता आपण सांगितल्यासारखं वर्तुळाचा व्यास जी जीवा केंद्रबिंदूमधून जाते त्याला आपण व्यास म्हणतो आणि व्यास ही वर्तुळाची सर्वात मोठी जीवा असते. जर आपण पाहिलं तर आता ही आर एस देखील एक जीवाच आहे, पण वर्तुळातील जी सर्वात मोठी जीवा असते ती वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाते आणि म्हणून वर्तुळाचा व्यास हीच वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा असते. तर हे झालं व्यास. आता वर्तुळाचा व्यास आणि वर्तुळाची त्रिज्या यामध्ये काय संबंध असतो हे आता आपण पाहू. तर पहा या ठिकाणी एक वर्तुळ दिलेलं आहे. त्या वर्तुळात जर आपण पाहिलं तर त्या वर्तुळाचा ओ हा केंद्रबिंदू आहे आणि वर्तुळावरील दोन बिंदू या ठिकाणी दिलेले आहेत, एक आहे पी आणि एक आहे क्यू. जर या वर्तुळाची त्रिज्या आपल्याला काढायची असेल तर आपण काय करतो, वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडतो. म्हणजे मला त्रिज्या काढायची आहे तर मी काय करेन, वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील बिंदू यांना जोडेन. म्हणजे ओ पी ही काय आहे, त्रिज्या मला मिळालेली आहे. तर पहा, आणि दुसरी जर त्रिज्या आपण पाहिली तर ओ पासून क्यू पर्यंत जर मी याला जोडलं तर ही देखील काय मिळालेली आहे आपल्याला, त्रिज्या मिळालेली आहे. म्हणजे ओ ओ पासून पी पर्यंत इकडे एक त्रिज्या आहे आणि ओ पासून क्यू पर्यंत इकडे एक त्रिज्या आहे. पण जर आपण त्याचे निरीक्षण केलं, त्या दोन त्रिज्येमुळे तयार झालेली रेषा आहे ती रेषा आपल्याला कुणासारखी दिसत आहे, व्याससारखी दिसत आहे. पहा का, कारण व्यासाचं जर आपण गुणधर्म किंवा व्यासाची व्याख्या जर बघितली तर काय सांगते व्यासाची व्याख्या, वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा जी वर्तुळाच्या केंद्रबिंदूमधून जाते तिला आपण व्यास म्हणतो. आणि दोन त्रिज्यांनी मिळून काय तयार झालेला आहे, व्यास तयार झालेला आहे. म्हणजेच व्यास बरोबर दोन गुणिले त्रिज्या, म्हणजे व्यास हा त्रिज्येच्या काय असतो? दुप्पट असतो. म्हणजे दोन व्यास म्हणजे दोन त्रिज्येनी मिळून कोण तयार होतो? व्यास तयार होतो. व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, तर त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. यावर परीक्षेमध्ये प्रश्न विचारले जाऊ शकतात. प्रश्न असा येऊ शकतो की व्यास हा त्रिज्येच्या किती पट असतो किंवा त्रिज्या ही व्यासाच्या किती पट असते. तर उत्तर आहे व्यास हा त्रिज्येच्या दुप्पट असतो, तर त्रिज्या ही व्यासाच्या निमपट असते. हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. तर हा झाला वर्तुळाचा केंद्रबिंदू, वर्तुळाची त्रिज्या, वर्तुळाची जीवा आणि वर्तुळाचा व्यास म्हणजे काय. तर आता आपण काही उदाहरणे घेऊयात ज्यामध्ये आपल्याला या संकल्पना स्पष्ट होतील. तर पहा, या ठिकाणी एक वर्तुळ दिलेला आहे. आता या वर्तुळातील केंद्रबिंदू, त्रिज्या, जीवा आणि व्यास आपल्याला ओळखायचा आहे. तर मी काय करतोय, आधी केंद्रबिंदू लिहितो. दिलेल्या वर्तुळाचा केंद्रबिंदू कोण आहे? तर पहा, केंद्रबिंदू आपण कशाला म्हणतो? जो मध्यभागी असतो आणि मध्यभागापासून समान अंतरावरील बिंदूंना जोडणारी आकृती असते वर्तुळ म्हणजे. मग या ठिकाणी मध्यभागी असणारा बिंदू कोण आहे? बिंदू ओ. मग या वर्तुळाचा केंद्रबिंदू आहे बिंदू ओ. त्यानंतर मला आता लिहायचं आहे त्रिज्या. तर दिलेल्या वर्तुळाच्या त्रिज्या कोणत्या कोणत्या आहेत हे आता आपल्याला लिहायचं आहे. त्रिज्या जर आपण पाहिला, त्रिज्या कोणाला म्हणतो आपण? वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू यांना जोडणारी रेषा, त्याला आपण त्रिज्या म्हणतो. मग आता वर्तुळाचा केंद्रबिंदू आणि वर्तुळावरील कोणताही बिंदू, मग इथून जाणाऱ्या रेषा कोणकोणत्या आहेत ते आता पाहूयात. इथून जाणारी रेख आपण कोणती आहे? ओ पासून निघून बी पर्यंत, बी हा वर्तुळावरील बिंदू आहे, तर ही एक त्रिज्या आहे, म्हणजे रेख ओ बी पहिला झाला. ओ पासून निघालेली कोणती आहे परत? ओ एम ही एक आहे रेख ओ एम. त्यानंतर ओ पासून निघून ए पर्यंत, म्हणजे वर्तुळावरील जो बिंदू आहे ए त्याला जोडणारी रेख रेख ओ ए. त्यानंतर आणखीन आहे का? ओ पासून निघून एल पर्यंत हे एक आहे रेख ओ एल. तर वर्तुळाला, या वर्तुळाला चार त्रिज्या आहेत ज्या केंद्रापासून म्हणजे वर्तुळाच्या केंद्रबिंदूपासून वर्तुळावरील कोणत्याही बिंदूंना जोडणारे आहेत, त्या आहेत O M, O B, O A आणि ओ एल या चार त्रिज्या आहेत. आता आपण पाहूया जीवा, वर्तुळाच्या जीवा कोणत्या आहेत. आता जीवा आपण कशाला म्हणतो? वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणाऱ्या रेषेला आपण जीवा म्हणतो. मग आता कोणते बिंदू आहेत वर्तुळावरील कोणतेही? जर आपण वर्तुळावरचे हे बिंदू पाहिलं तर या दोन बिंदूंना जोडणारी ही रेषा आहे, म्हणून रेख एक्स वाय ही एक जीवा आहे, बरोबर आहे. त्यानंतर पहा इथं वर्तुळावरील हे दोन बिंदू जोडणारी रेषा आहे, रेष एक्स झेड रेख एक्स झेड ही एक रेख आहे. त्यानंतर जर आपण पाहिले तर ए बी, बघा रेख ए बी हा व्यास देखील आहे आणि जीवा देखील आहे. पहा, आपण पाहिलेलं आहे की वर्तुळाची सगळ्यात मोठी जीवा म्हणजे व्यास असते. आपण तो कुठून गेला आहे जीवा लिहत असताना किंवा जीवा जीवा ओळखत असताना आपल्याला तो कुठून गेलेला आहे हे पाहण्याची गरज नाही. आपल्याला फक्त काय लक्षात ठेवायचं आहे, वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूंना जोडणारी रेषा, मग ते केंद्रबिंदूतून गेलेली असेल किंवा केंद्रबिंदूतून गेलेली नसेल, आपल्याला फक्त वर्तुळावरील कोणतेही दोन बिंदू जोडणारी रेषा म्हणजे जीवा. मग या ठिकाणी आपल्याला काय लिहायचं आहे, रेख ए बी ही देखील जीवा आहे आणि रेख एल एम ही देखील जीवा आहे. म्हणजे परीक्षेमध्ये इथं गोंधळ होऊ शकतो, जेव्हा आपल्याला एखादा वर्तुळ दिला जातो आणि त्या वर्तुळातील जीवा लिहायच्या असतात तेव्हा आपण एक्स वाय लिहू पण एल एम लिहिणार नाही. का? कारण ती व्यास आहे म्हणून. पण व्यास ही जीवा देखील असते हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. म्हणून जीवा लिहित असताना व्यास देखील आपल्याला तिथे लिहायचं आहे. आणि मग जेव्हा फक्त व्यास विचारला जातो तेव्हा मात्र काय करायचं आहे, अशा जीवा लिहायच्या आहेत ज्या केंद्रबिंदूतून जातात. मग आता केंद्रबिंदूतून जाणाऱ्या जीवा कोणत्या आहेत, रेख ए बी एक आहे, रेख ए बी आणि रेख एल एम एल एम. तर या दोन या वर्तुळाच्या व्यास आहेत. आता पाहूयात वर्तुळ कंस म्हणजे काय. तर पहा, या ठिकाणी एक वर्तुळ दिलेला आहे ज्याचा केंद्रबिंदू ए आहे. आता मी या वर्तुळावरील दोन बिंदू घेतोय. तर पहा, या ठिकाणी समजा एक्स हा बिंदू आहे आणि या ठिकाणी वाय हा बिंदू आहे. आता वर्तुळावरील या दोन बिंदूमुळे काय झालेलं आहे, वर्तुळाचे दोन भागात रूपांतर झालेलं आहे. ते कसे पहा, वर्तुळावर एक्स आणि वाय बिंदू घेतल्यामुळे वर्तुळाचा हा एक भाग तयार झालेला आहे आणि वर्तुळाचा हा खालील एक भाग तयार झालेला आहे. म्हणजे एक्स आणि वाय या दोन बिंदूमुळे हा वरील एक भाग तयार झालेला आहे, खालील एक भाग तयार झालेला आहे. हे समजण्यासाठी मी काय करतो, या ठिकाणी वरील बाजूला एक बिंदू घेतो पी आणि खालील बाजूला एक बिंदू घेतो क्यू. आता जर या वर्तुळाचं आपण निरीक्षण केलं तर आपल्याला लक्षात येईल की या एक्स आणि वाय या दोन बिंदूमुळे काय झालेलं आहे, हा अशा प्रकारे हा वरील एक्स पी वाय अशा प्रकारचा एक कंस तयार झालेला आहे आणि एक्स क्यू वाय अशा प्रकारचा खालील बाजूचा एक कंस तयार झालेला आहे. म्हणजे वर्तुळावरील ज्या दोन बिंदूमुळे वर्तुळाचे दोन भाग तयार होतात त्या दोन भागांना वर्तुळाचे कंस असे म्हणतात, त्यालाच वर्तुळ कंस असे म्हणतात. मग आता या दिलेल्या आकृतीमध्ये किंवा या दिलेल्या वर्तुळामध्ये वर्तुळ कंस कोणते आहेत, तर वर्तुळ कंसाचं नाव सांगते वेळी आपल्याला काय करायचं आहे, जेव्हा आपल्याला वर्तुळ कंसाची नावं सांगायची असतात तेव्हा कंस ज्या दोन बिंदूमुळे वर्तुळाचे समान भाग झालेले आहेत त्या दोन बिंदूला सुरुवातीला आणि नंतर घ्यायचं आहे. म्हणजे यक्स बिंदूपासून वाय बिंदूपर्यंतचा भाग हा कंस आहे. तर मग X P Y, X P Y हा पहिला कंस आहे आणि दुसरा कंस जो तयार झालेला आहे तो आहे यक्स, म्हणजे इथून सुरुवात झालेला आहे X Q Y, X Q Y हा वर्तुळाचा दुसरा कंस. वर्तुळ कंसाचं वाचन कसं करायचं आहे? कंस जो सुरुवातीचा बिंदू आहे त्याला आधी घ्यायचा आहे यक्स पी वाय आणि यक्स क्यू वाय, अशा प्रकारे वर्तुळ कंसाचं वाचन करायचं आहे. आणखीन एक जर वर्तुळ घ्यायचा ठरवला तर पहा या ठिकाणी मी एक वर्तुळ काढतोय. या वर्तुळाचा केंद्रबिंदू मी यम घेतला आणि या वर्तुळावर हे दोन बिंदू काढले ए आणि बी. आता ए आणि बी मुळे वर्तुळाचे दोन कंस झालेले आहेत, एक या बाजूला आणि एक या बाजूला. तर हे आहेत वर्तुळाचे दोन कंस. आता जर इथं मी आणखीन एक बिंदू लिहिला पी आणि क्यू आणि मला आता या दोन कंसाची नावं लिहायची आहेत तर मी कसं लिहीन? कंस पहिला ए आणि बी पासून तयार झालेला, इकडला ए ए पासून तयार झालेला आहे पी बी, कंस कोणता तयार झाला ए पी बी, आणि जो दुसरा कंस तयार झालेला आहे तो ए पासून A Q B, A Q B. तर अशा प्रकारे वर्तुळावरील कोणत्याही दोन बिंदूमुळे जे वर्तुळाचे भाग तयार होतात त्या भागांना वर्तुळाचे कंस किंवा वर्तुळ कंस असे म्हणतात आणि त्या वर्तुळ कंसाचं वाचन अशा प्रकारे करायचं आहे. तर अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये आपण वर्तुळ म्हणजे काय, वर्तुळाचा केंद्रबिंदू म्हणजे काय, त्रिज्या म्हणजे काय, जीवा, व्यास आणि वर्तुळ कंस म्हणजे काय हे समजून घेतलेलं आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा व इतरांना शेअर देखील करा. Thank you.